नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, शासनाने गाड्यांच्या फास्टॅग संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेला आहे. यानुसार असा सर्व गाड्यांना फास्टॅग हा अनिवार्य म्हणजेच कंपल्सरी करण्यात आलेला आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की हा निर्णय यापूर्वीच घेतला होता, तर यामध्ये नवीन नेमकं काय आहे? तर यापूर्वी आपण आपला फास्टॅग एक्सपायर झाला असेल किंवा फास्टॅग नसेल तर तरीसुद्धा आपण कॅशच्या माध्यमातून credit card, debit card, smart कार्डच्या माध्यमातून तिथे पेमेंट करत होतो व ते तेथे चालून जात होतं. पण आता याच गोष्टींना आळा बसवण्यासाठी हा नवीन मंत्रिमंडळ निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार फास्टॅग अनिवार्य होईल व cash card, debit card, credit card किंवा कॅशच्या माध्यमातून जर पेमेंट करत असाल तर तिथे आपल्याकडून दंडसुद्धा वसूल करण्यात येईल. तर नेमका हा दंड किती असेल व या मंत्रिमंडळ निर्णया मंत्रिमंडळ बैठकीत नेमका काय निर्णय घेतलेला आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
सर्व वाहनांसाठी फास्टॅग अनिवार्य. सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या महत्त्वपूर्ण बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील चार चाकी वाहनधारकांना एक एप्रिलपासून फास्टॅग अनिवार्य करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेतल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून या निर्णयाची अंमलबजावणी होईल. या निर्णयामुळे वाहतूक कोंडी टळून इंधनाची व वेळेची देखील बचत होणार आहे. म्हणजे जर फास्टॅग नसेल, एक्सपायर झाला असेल तर लोक क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड व कॅशच्या माध्यमातून पेमेंट करत होते, त्यामुळे तिथे एक्स्ट्राचा वेळ वाया जात होता. तर हा वेळेची बचत, इंधनाची बचत होण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय शासनाने घेतलेला आहे. फास्टॅग कार्यरत नसेल तर वाहनधारकाला पथकर शुल्काच्या दुप्पट शुल्क भरावा लागेल. तसंच त्याचप्रमाणे रोख रक्कम, स्मार्ट कार्ड, डेबिट कार्ड किंवा कोड किंवा इतर कोणत्याही माध्यमातून पथकर शुल्क भरायचा असेल तर देखील दुप्पट पथकर शुल्क भरावे लागेल. म्हणजे टोल भरताना जर तुमचा फास्टॅग नसेल किंवा तुम्ही डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा रोख रक्कम या माध्यमातून पेमेंट करत असाल तर तिथे तुम्हाला दुप्पट टोल वसूल केला जाईल, दुप्पट टोलची रक्कम तिथे भरावी लागेल. एम डी आर एसच्या अखत्याराखाली पन्नास टोल नाके असून पन्नास सार्वजनिक बांधकाम विभागाचे राज्यातील तेवीस टोल नाके आहेत. या नाक्यांवर या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल. म्हणजेच एक ज्या एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून फास्टॅग हा सर्व गाड्यांसाठी अनिवार्य असेल, कंपल्सरी असेल. आणि जर आपण तिथे आपला फास्टॅग एक्सपायर झाला असेल किंवा स्मार्ट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड किंवा कॅशच्या माध्यमातून जर पेमेंट करत असेल तर दुप्पट रक्कम आपल्याकडून वसूल करण्यात येईल, हा दंड आपल्यासाठी असेल.
तर अशा प्रकारचा हा मंत्रिमंडळ निर्णय होता. हा निर्णय तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.